मुंबई गोवा महामार्गावरील जगबुडी नदी पुलावरून दुचाकी नदीपात्रामध्ये कोसळून अपघात झालाय. या अपघातामध्ये दुचाकीस्वार थोडक्यात बचावलेले असून हा अपघात मंगळवारी सकाळी 9:30 वाजता घडलेला आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मुंबईहून गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या भरधाव वेगातील दुचाकीस्वाराचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. सुदैवाने ह्या अपघातानंतर दुचाकीस्वार रस्त्यावरती कोसळले, मात्र त्यांची दुचाकी रस्त्यावरून कठडा ओलांडून थेट नदीपात्रामध्ये जाऊन पडली. या दोन्ही दुचाकीस्वारांना किरकोळ स्वरूपाची दुखापत झालेली असून त्यांना अधिक उपचारासाठी जवळच्या रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेलं आहे. Kokan katta news, Khed, Ratnagiri.
बाईकवाले हॉस्पिटलला
पडलं या साईडला ना.
इथे पडलं तो.
ना उडाला.